सुनील लांबोर आणि त्याचं देखील धन्यवाद. लगेचच आपण मॅचकडे वळतोय. शिवशंभू मित्र मंडळ आयोजित भव्य अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा.
तीन आहेत का?
ऐसा बोला मग मॅन ऑफ the match नका बोलू.
हा.
तर या स्पर्धेचा एक आणखी एक नियम, काही आपल्या स्पर्धेमध्ये मॅन ऑफ the match नसला नाही आहे, पण जो चांगला खेळाडू खेळ दाखवेल त्याच्यासाठी नक्कीच मात्र एक ट्रॉफी असेल. प्रत्येक जर खेळ आवडला आमच्या पाहुण्यांना तर नक्कीच त्यांच्या शुभ हस्ते मात्र आपण नक्कीच एक ट्रॉफी देणार देणार आहोत. ज्याचा खेळ आवडेल त्याला मॅन ऑफ the match ही संकल्पना नाही आहे या टुर्नामेंटमध्ये, याची नोंद मात्र प्रत्येक संघाने घ्यायची आहे. वळतोय आपण मॅचकडे. शिवशंभू मित्र मंडळ आयोजित भव्य अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा दोन हजार चोवीस मध्ये मी पुन्हा एकदा दीपेश पाटील आपलं सर्वांचं स्वागत करतोय. आणि आपली नेक्स्ट मॅच ही सेकंड राऊंडचा सामना, तीन षटकांचा सामना असेल. गोलंदाजी मार्कवर मात्र गप्पू आणि फलंदाजीसाठी मात्र
शुभम स्ट्राईक थांब बघू, स्ट्राईक कोण स्ट्राईक बघू कोण घेतो? शुभम आणि अजून
स्ट्रायकर एंडला शुभम
अजून
आणि नॉन नॉन स्ट्रायकर एंडला अरुण.
तीन ओव्हरची
तीन षटकांचा सामना असेल. चला सेकंड दुसऱ्या दुसऱ्या फेरीतला हा सामना आणि सामन्याला सुरुवात होते मिलिटरी मैदान
कॉलनी मिलिटरी.
MILITARY COLONY संघाने मात्र नाणेफेकीचा कॉल जिंकला आणि क्षेत्ररक्षण स्वीकारले. पाहूया पहिला चेंडू मात्र गप्पू हाताळतो, काय गोलंदाजी करतोय हा इथला लोकल टीमचा. दोन्ही पण संघांचा जर विचार केला, एक साईडला सूर्या, एक साईडला गप्पू. आणि आता मात्र टाकलेला चेंडू, पहिला चेंडू मात्र वाईटचा चेंडू, वाईट चेंडूने मात्र इथं श्री गणेश होतोय शिवशंभो संघाचा आणि एक धावाचा खाता उघडला जातो. एक धावांनी मात्र इथं सुरुवात केली जाते. आता मात्र टाकलेला चेंडू मात्र मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, चौकार मारण्याचा प्रयत्न होता, पण तो चांगली गोलंदाजी आणि मात्र इथं एक धाव धाव जरूर धावून काढली जाते. एका धावेने मात्र इथं सुरुवात केली जाते मात्र शुभमची आणि धावसंख्या जाऊन पोचते दोनच्या घरामध्ये. पाहूया चांगला अटीतटीचा सामना, रंगतदार सामना या शिरवणे गावच्या मराठी शाळेच्या मैदानावरती चाललेली हा घणाघाती अफलातून अशी मॅच. आणि मात्र इथं सिंगल डबलचा क्रिकेट आपल्याला पाहायला भेटेल आजच्या दिवसामध्ये देखील, कारण बॉलचा विचार केला तर मोठे फटके मारण्याचा प्रयत्न जरूर केला जातो, परंतु टॅब बाहेर जात नाहीये, त्यामुळे क्रिकेटर्स देखील हुशार आहेत. बॉक्स क्रिकेट यांच्यासाठी नवीन नाहीये, त्यांना माहिती आहे सिंगल डबल कशा पद्धतीने काढली जाईल आणि त्यानुसारच तो खेळ पुढे जाता जाईल. आणि इथं मात्र वाईट चेंडूमध्ये भरणा, पुन्हा एकदा वाईट चेंडू आणि वाईट प्लस वन, दोन धावा जरूर भेटल्या. दोन धावांनी मात्र धावसंख्या पुढे सरसवते, धावसंख्या जाऊन पोहोचते पाचच्या घरामध्ये. चांगली सुरुवात मात्र शिवशंभो संघाची. आता आपण पाहतोय पुन्हा एकदा गप्पू, इथं मात्र दिशा गोलंदाजी, खराब गोलंदाजी, कुठेतरी कमबॅक करावं लागेल, एक चांगली गोलंदाजी करावी लागेल. इथं मात्र सातत्याने वाईट चेंडूचा भरणा टाकला जातोय, वाईट चेंडूने मात्र धावसंख्या पुढे सरसवते, धावसंख्या सहाच्या घरामध्ये. इथं मात्र पुन्हा एकदा चकवतो बॅट्समन आणि इथं मात्र वाईट चेंडू पूर्णपणे बीट केला जातोय बॉलरला, कारण की ऍक्शन ज्या पद्धतीने केली होती बॉल मात्र दुसऱ्या पद्धतीने वळून व्हाईटच्या दिशेने गेला आणि मात्र धावसंख्या वाढते.
इथं मात्र खराब गोलंदाजीचा नमुना पेश करतोय गप्पू गोलंदाज.
एक दोन तीन चार पाच, पाच वाईट टाकले, नऊ धावा.
धावसंख्या नऊ, पाच वाईड आतापर्यंत टाकलेले आहेत. पुन्हा एकदा वाईट चेंडू, गचाल गोलंदाजी, खराब गोलंदाजी, कुठेतरी ती कम बॅक करावं लागेल, बॉल सुधारावा लागेल, व्यवस्थितरित्या बॉल टाकायला लागेल. कारण की विचार केला तर आपण तीन षटकांचा हा सामना आहे. तीन षटकामध्ये जेवढं कमी धावांमध्ये रोखता येईल तेवढं कमी धावांमध्ये रोखण्याचा प्रयत्न केला गेला पाहिजे, परंतु इथं सातत्याने वाईड वाईड आणि वाईड वाईट चेंडूनी मात्र संघ कुठेतरी बॅकफूटवरती ढकलला जातो. मिलिटरी संघ आणि मात्र फलंदाजी संघ मात्र कुठेतरी पुढे जाताना आपल्याला दिसतो. व्यवस्थितरित्या चांगली फलंदाजी मात्र या ठिकाणी वाईटच्या स्वरूपाने. इथं मात्र सिंगल मात्र डी झोन मध्ये ढकलला जातो. एक धाव जरूर भेटेल. एक धावेनंतर मात्र धावसंख्या वाढते, धावसंख्या झपाट्याने वाढली आहे, धावसंख्या जाऊन पोहोचले बारा, ट्वेल्व रन विदाऊट लॉस. चांगली बॅटिंग मात्र इथं चांगला फटका मात्र तेवढ्या ताकदीचं क्षेत्ररक्षण, जबरदस्त फिल्डिंग मात्र कुठेतरी चांगले क्षेत्ररक्षण कुठेतरी संघाला मात्र कमबॅक करून देईल, संघ मात्र पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न केला जाईल. कारण की unity is a most important, कारण की युनिटी दाखवावी लागेल, चांगली गोलंदाजी करावी लागेल, चांगलं क्षेत्ररक्षण करावं लागेल, तेवढीच चांगली फलंदाजी मात्र फलंदाजाच्या माध्यमातून पाहतोय आपण. धावसंख्या तेरा, थर्टीन. अजूनही या षटकातील
दोन तीन चार पाच, लास्ट बॉल.
शेवटचा चेंडू मात्र शिल्लक असेल. खूप सारे वाईट टाकल्यानंतर कुठेतरी मात्र पियुष सन्माननीय पियुषजी बागुल यांचं आगमन झालेलं आहे, शुभ आगमन झालेलं आहे.
पियुष बागुल.
करणदादा घरत यांच्या शुभ हस्ते मात्र त्यांना सन्मानित केलं जाते. अतिथी देवो भव आणि चांगली नांदी म्हणता येईल, कारण की या मैदानावरती जर आपण विचार केला व्यासपीठाचा तर व्यासपीठावरती मात्र सन्माननीय उपस्थितीची मात्र चांगली उपस्थिती आपण पाहतोय आणि करणजी घरत यांच्या माध्यमातून त्यांचं सहर्ष स्वागत देखील केलं जाते. पहिल्या षटकाचा इथं खेळ समाप्त होतो. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर तेरा तेरा धावसंख्या धावफलकावरती आतापर्यंत.
तेरा,
नवीन गोलंदाज मात्र मैदानामध्ये दाखल होते संतोष.
पाच विकेट घेणार बोला.
आता मात्र नकारात्मक चेंडू, मागच्या मॅचचा विचार केला तर पाच विकेट यांनी देखील घेतले होते. चांगला गोलंदाज आहे, चांगली गोलंदाजी त्याच्या माध्यमातून केली जाते, परंतु पाहूया या सहा चेंडूमध्ये काय घडवतंय. आणि आता मात्र बीट करतोय आणि चांगली गोलंदाजीचा नमुना पेश करतोय. मात्र इथं निर्धाव चेंडूची सांगता होते, ज्या निर्धाव चेंडूची गरज होती या मिलिटरी संघाला मात्र तो कुठेतरी कमबॅक करून देतोय गोलंदाज संतोष. चांगली गोलंदाजी त्याच्या माध्यमातून देखील पाहतोय आपण, कारण धावसंख्या चौदा या धावसंख्येवरती रोखून ठेवण्यामध्ये कुठेतरी यश त्याला प्राप्त होते आणि मात्र बॉल चांगल्या पद्धतीने हाताळतोय. पाहूया पुन्हा एकदा चेंडू टाकण्यासाठी सज्ज संतोष. इथं मात्र रिव्हर्स स्वीपच्या दिशेने मात्र सिंगल मात्र ढकलली जाते. एक धाव जरूर स्कोअरमध्ये ऍड होईल. एका धावेने धावसंख्या पंधरा, पंधरा धावसंख्या रोखावी लागेल धावा, कारण की बॉल गोलंदाजीचा विचार केला तर शिवशंभो संघाकडे तगडी गोलंदाजी आहे. मगाशीच आपण त्यांचं प्रात्यक्षिक पाहिलं आणि इथं मात्र मिस फील्ड, गच्चाल क्षेत्ररक्षण, त्या जोरावरती चौकार. डीजे
तुम क्या जानो मोहब्बत क्या है दिल की महफिल
यस, धन्यवाद डीजे. आणि इथं मात्र चौकार मारतोय, चांगली फलंदाजी साकारतोय, कुठेतरी स्वतःला बॅटिंगचा आकार देखील देतोय आणि मात्र चांगली फटकेबाजी शुभम यांच्या माध्यमातून देखील. इथं मात्र टाकलेला चेंडू मात्र डी झोन मध्ये जातो, एक धाव जरूर स्कोअर मध्ये ऍड होईल. एका धावेने मात्र धावसंख्या पुढे सरसवते, धावसंख्या जाऊन पोचते टू झिरो ट्वेंटी, वीस धावा. आता मात्र चांगली सुरुवात शिवशंभो संघाकडनं जर पाहिलं आपण तर चांगली भरणा फलंदाजीचा, चांगली गोलंदाजीचा भरणा आणि आता मात्र टॅप केलाय, एक जोरकास पद्धतीने मारलेला हा शानदार चौकार. यस, धन्यवाद डीजे. खूप खूप चांगलं सुमधुर संगीत डीजेच्या माध्यमातून देखील ऐकतोय आपण आणि ही स्पर्धा मात्र आपण लाईव्हच्या माध्यमातून Prekshak युट्यूब लाईव्ह चॅनल पुन्हा एकदा धमाका येतोय, चौकार डीजे. यस, धन्यवाद डीजे.
अठ्ठावीस.
धावसंख्येचा विचार केला तर दोन षटक समाप्तीनंतर अठ्ठावीस धावा धाव फलकावरती आणि मात्र इथं शुभमच्या बॅटिंगमधून येतो केहर, एक जबरदस्त फटकेबाजी, चांगली फलंदाजी, नवीन गोलंदाज गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज अक्षय. पाहूया संघासाठी काय करतोय, कारण की अक्षयला जर कमबॅक करून द्यावा लागेल, कारण की जर विचार केला तर अठ्ठावीस धावा धाव फलकावरती लागलेल्या आहेत. आता मात्र टाकलेला चेंडू वाईट चेंडू हे कमी करावे लागतील, चांगली गोलंदाजी करावी लागेल, लाईनवरती टप्प्यावरती बॉल टाकावं लागेल. इथं मात्र त्रिपोलाची यष्ट्यांचा वेध घेतोय, विकेट नंबर एक बाद होतोय आणि पहिला झटका. धन्यवाद डीजे. जर विचार केला तर कुठेतरी कमबॅक करून देणे गरजेचं होतं. अठ्ठावीस धावा लागल्या होत्या दोन षटकामध्ये आणि आता मात्र व्हाईट सुद्धा पडला होता. एकोणतीस धावा धावफलकावरती लागल्या गेल्यात आणि कमबॅक काय असतं ना ते अक्षय करून दाखवतो, कारण की चांगला बॉल, चांगला पेस आणि मात्र यष्ट्यांचा वेध घेतला आणि विकेट नंबर एकचं पतन झालं. मात्र शिवशंभो संघाला लागलेला हा पहिला झटका. चांगली गोलंदाजी, कारण की धावांचा विचार केला तर या मैदानावरती धावा खर्च कमी करावे लागतात, कमी खर्च करूनच मॅच जिंकता येईल, कारण की खूप कमी बाउंड्रीज या मैदानावरती आपण पाहतोय. कालच्या दिवसामध्ये देखील पाहिलं, आजच्या दिवसामध्ये देखील आपण दोन मॅचेस पाहिल्या, तर त्यासाठी मात्र गोलंदाजाला व्यवस्थितपणे नियंत्रण ठेवावं लागेल आणि चांगली गोलंदाजी करायला लागेल. इथं मात्र नो बॉल आणि नो बॉलवरती मात्र रनआउटची संधी होती, ती कुठंतरी मिस करतायत फिल्डर. गचाळ क्षेत्ररक्षण लक्ष नाहीये, लक्ष व्यवस्थित द्यावं लागेल आणि मात्र रनआउटची संधी होती, ती सुवर्ण संधी घालवली आणि मात्र इथं मात्र एक धाव मात्र कंप्लीट केली जाते. एका धावेने मात्र धावसंख्या पुढे सरसवते, धावसंख्या एकतीस, थर्टी वन आणि चांगला चेंडू ब्लॉक हॉल पद्धतीचा चेंडू मात्र क्रिकेटचा ब्रह्मास्त्र बाहेर काढतोय आणि चांगली गोलंदाजी मात्र त्याच्या माध्यमातून अक्षयच्या माध्यमातून पाहतोय आपण. मात्र फलंदाज तरबेज व्यवस्थितरित्या हँडल करतोय, मात्र इथं मिस फिल्डिंग, मिस फिल्डिंग आणि मिस फिल्डिंग चौकार.
बॉल किती आहे?
दोन तीनच बॉल.
तीन चेंडू झालेले आहेत, अजूनही तीन चेंडू शिल्लक असतील. धावसंख्यांचा विचार केला तर धावसंख्येचा डोंगर उभा करण्यामध्ये यशस्वी होते. पस्तीस धावा शुभम यांची एक धडाकेबाज तडाखेबाज फलंदाजी मात्र पाहतोय आपण. आता मात्र मारलेला फटका पुन्हा एकदा चौकार आणि या चौकारानंतर धावसंख्या मात्र जाऊन पोचते एकोणचाळीस धावा, एकोणचाळीस धावा. इथं मात्र मारलेला फटका हॅट्रिक चौकारची साधतोय, मात्र चांगली फलंदाजी डी. यस, धन्यवाद डीजे. इथं मात्र चौकारांची बरसात, जे कालच्या सत्रामध्ये चौकार दिसत नव्हते आजच्या सत्रामध्ये मात्र इथं धुमाकूल धुरकुस आणि अतिशय केहर फलंदाजीचा केअर शुभम यांच्या माध्यमातून. पाचशे रुपये लागू झालेले शुभम यांना करण घरत सन्माननीय ज्यांच्या सन् ज्यांनी मॅच ऑर्गनाईज केले ते क्रिकेटचे सामने ऑर्गनाईज केले ते करणजी घरत यांच्या माध्यमातून मात्र शुभमला पाचशे रुपयाचा पारितोषिक देण्यात येईल. वैयक्तिक सत्तावीस धावा तब्बल या मैदानावरती या बॉलच्या अगेन्स्ट, जो बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर जात नाहीये त्या बॉलच्या अगेन्स्ट मात्र शुभमनी सत्तावीस धावांची जबरदस्त बहारदार पारी खेळली. आणि त्याची जर त्याची जर इनिंग आवडली असेल तर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे प्रेक्षकांकडनं, कारण की चांगली फलंदाजी सात चौकारांच्या साहाय्याने मात्र सत्तावीस धावा ठोकून काढल्या. चांगली फलंदाजी. धावसंख्येचा विचार केला तर पहिल्या इनिंगमध्ये सत्तेचाळीस धावा तब्बल धावफलकावरती लागल्यात आणि अठ्ठेचाळीस धावांचा एक आव्हान असेल, तगडा आव्हान. तीन षटकं अठ्ठेचाळीस धावा या बॉलिंगच्या अटॅक बॉलिंग अटॅकच्या समोर इथं पंधरा धावाची मुश्किल असताना अठ्ठेचाळीस धावा तब्बल ठोकून काढायचे आहेत. अठ्ठेचाळीस धावा ठोकून काढायचे आहेत आणि तगडी बॉलिंग लाईनअप, जेरी सारखा एक खतरनाक खतरनाक गोलंदाज ज्यांनी मगाशी पाच विकेट त्याच्या नावावरती केलं होतं तो गोलंदाज, आणि त्याचा बॉल पडल्यानंतर टप्पा पडल्यानंतर मला वाटतं एसटी रक्षकाला देखील दिसणे मुश्किल होते अशा पद्धतीची गोलंदाजी जेरीची, आणि ती गोलंदाजी आपल्याला पाहायला देखील भेटणार आहे या पहिल्या षटकामध्ये. अठरा चेंडू आणि अठ्ठेचाळीस धावा. मात्र क्रिकेट आहे मित्रांनो, क्रिकेट हा अनिश्चिततांचा खेळ आहे, कारण की या खेळामध्ये कधीही शेवटचा चेंडू आणि शेवटची रन जोपर्यंत काढली जाते तोपर्यंत कोण विजयी होईल हे सांगणं कठीण आहे. पण सध्याच्या परिस्थितीला तरी शिवशंभू मात्र संघ चांगल्या स्थितीमध्ये, चांगल्या परिस्थितीमध्ये आणि तब्बल अठरा चेंडू आणि अठ्ठेचाळीस धावा. पाहूया काय घडतंय काय बिघडतंय. येणारे चेंडू अठरा, स्ट्रायकर एंडला मात्र केपी.
के पी के
इथं मात्र पहिलाच फटका टोळावून काढलाय, मात्र सिंगल एक धाव जरूर भेटेल. एका धावेने मात्र श्री गणेशा होतोय मात्र मिलिटरी संघाचा.
पुढची मॅच
यानंतरचा सामना असेल दिवाले वॉरियर्स आणि श्लोक एट.
श्लोक एट.
दोन्ही संघाच्या कर्णधारांनी नाणेफेकीसाठी यायचंय. दोन्ही संघाच्या कर्णधारांना निमंत्रण. पुन्हा एकदा ब्लॉक हॉल पद्धतीचा चेंडू, अतिशय घातक गोलंदाजी शोएब अख्तर जर ओव्हरआर्मचा फास्टेस्ट बॉलर असेल तर मला वाटतं हा अंडरआर्म क्रिकेटचा जेरी सर्वात फास्टेस्ट बॉलर असेल. पूर्ण वर्ल्डमध्ये जर विचार केला तर तुफान गोलंदाजी आणि चांगली गोलंदाजी, तेवढं ताकदीचं क्षेत्ररक्षण, परंतु एक धाव जरूर स्कोअरमध्ये ऍड होईल. एका धावेने मात्र धाव संख्येचा विचार केला तर दोन धावा तब्बल आतापर्यंत. फलंदाजीचा विचार केला तर मोठे चौकार मारावे लागतील, टॅप खेळावं लागेल, चांगले फटके सजवावे लागतील, परंतु इथं तसे काही चित्र दिसत नाही. सध्या तरी सिंगल डबलचा क्रिकेट मात्र पाहतोय आपण, कारण जेरी सारखा एक खतरनाक गोलंदाज मात्र गोलंदाजी मार्कवरती पुन्हा एकदा. आता मात्र ब्लॉक कॉल पद्धतीचा चेंडू, परंतु डी झोन मध्ये जातो सरळ चेंडू. एक धाव जरूर स्कोअरमध्ये ऍड होईल. एका धावेने मात्र धावसंख्या पुढे सरसावतोय. धावसंख्या जाऊन घर जाऊन पोहोचते तीनच्या घरामध्ये. इथं मात्र चांगली गोलंदाजी, सातत्याने चांगली गोलंदाजी, स्पेस पा, टप्पा बघा, एकदम परफेक्ट ॲक्युरेसी, मतलब चांगली गोलंदाजी. आणि आता मात्र फुलटॉस पद्धतीचा चेंडू, मात्र स्लो रन टाकण्याचा प्रयत्न होता, परंतु फुलटॉस पद्धतीचा चेंडू असताना मात्र सिंगल मात्र जरूर भेटते. या सिंगलने मात्र धावसंख्या चार. अजूनही या षटकातील शेवटचा चेंडू मात्र शिल्लक असेल. इथं मात्र फुलटॉस पद्धतीचा चेंडू आणि मात्र निर्धाव चेंडूची सांगता होते. षटक क्रमांक एक समाप्त होते. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या चार. आता मात्र दुसरा षटक हाताळण्यासाठी सूर्या, गोलंदाज सूर्या, शिरवणे गावचा हा सुपुत्र आणि शिरवणे गावचा हा लेजंड खेळाडू. कारण की जर याचा विचार केला तर अंडर आर्म क्रिकेट असेल, ओव्हर आर्म क्रिकेट असेल, ऑलराऊंड क्रिकेटमध्ये बादशाह मात्र त्याची नेहमीच आपण पाहतो आणि तोच गोलंदाज मात्र गोलंदाजी मार्कवरती. अंडर आर्म क्रिकेटचा विचार केला तर जवळपास पंधरा ते वीस वर्ष, पंधरा वर्षापासून मला वाटते तो अंडर आर्म क्रिकेटची सेवा करते. मुंबई असेल, ऑल ओव्हर महाराष्ट्र असेल, सगळ्या ठिकाणी आपण या गोलंदाजाला पाहतो आणि तोच गोलंदाज मात्र गोलंदाजी मार्कवरती चांगली गोलंदाजी करतो. मात्र निर्धाव चेंडूची जरूर सांगता केली जाते. चांगली गोलंदाजी मात्र सूर्याच्या माध्यमातून पाहतोय आपण. आता मात्र टाकलेला चेंडू टॅप करण्याचा प्रयत्न, सरळ क्षेत्ररक्षकाकडे चेंडू जाते, मात्र इथं निर्धाव चेंडूची सांगता होते. बॅक टू बॅक दोन निर्धाव चेंडू, चांगली गोलंदाजी मात्र सूर्याच्या माध्यमातून. आता मात्र चांगला फटका खेळून काढला, मात्र इथं निर्धाव चेंडू, बॅक टू बॅक तीन निर्धाव चेंडू. अतिशय घातक आणि घणाघाती गोलंदाजी सूर्या यांची. गोलंदाज सर्व आलेल्या मान्यवरांचा मी मनापासून आभारी आहो, कारण की असंच प्रेम करण घरत आणि संपूर्ण टीमवरती आपलं राहू द्या. आपण सर्वजण वेळात वेळ काढून आले, आपल्या सर्वांचं मी धन्यवाद. इथं मात्र विकेटची पतन होते. सर्व पाहुणे उभे असल्या कारणाने आम्हाला दिसला नव्हता हा चेंडू, तर विकेट नंबर येस विकेट मात्र जाते. तर मात्र सूर्या विकेट देखील काढतोय आणि मात्र चार चेंडू बॅक टू बॅक डॉट चेंडू. चांगली गोलंदाजी नवीन फलंदाज कुंदन. आता मात्र पहिलाच बॉल टो लावून काढलाय. जबरदस्त बॅटिंग.
यस डजे, धन्यवाद डीजे. कुंदन, कुंदन नवीन फलंदाज, चांगला फलंदाज आहे हा देखील आणि चांगला फटका मात्र इथं मात्र चांगला फटका टोलावून काढला. बॅक टू बॅक दोन चौकार कुंदनच्या बॅटमधून येतात, दोन चौकार. कुंदनला सूर्याची पूर्ण गोलंदाजी माहिती आहे, कारण की कुंदन झाला, सूर्या झाला, एकाच ठिकाणी खेळतात आणि एकाच ठिकाणी खेळल्यामुळे सर्व पूर्ण बॉल कुठला टाकणार आहे, कुठल्या दिशेने टाकणार आहे हे फलंदाजाला माहिती असल्यामुळे कदाचित चांगली फलंदाजी कुंदनच्या माध्यमातून देखील केली जाते. आता मात्र शेवटचा गोलंदाज, नवीन गोलंदाज मैदानामध्ये. नवी मुंबई टेनिस क्रिकेटचा विचार केला तर एक अष्टपैलू खेळाडू नितीन सुतार आणि मात्र पहिला चेंडू मात्र वाईट चेंडू. आता मात्र धावसंख्या झपाट्याने वाढते, धावसंख्या जाऊन बसले चौदा, फोर्टीन. अजूनही खूप साऱ्या धावा काढायच्या आहेत. येणारे चेंडू सहा असतील आणि चौतीस धावांची आवश्यकता असेल. मात्र चांगला बॉल ब्लॅ ब्लॉकॉल पद्धतीचे चेंडू. नितीनचा जर विचार केला तर नितीन एक मास्टर माइंड खेळाडू म्हणून त्याला ओळखला जातो. चांगली गोलंदाजी, चांगली फलंदाजी, अशा पद्धतीचा हा प्लेअर, चांगला खेळाडू आपण पाहतोय. आज नाही मात्र मी म्हटलं होतं की नितीन हा चाणक्य गोलंदाज आहे. खूप साऱ्या त्याच्याकडे आयडियाज असतात, कुठला बॉल कुठल्या टप्प्यावरती टाकायला पाहिजे, तो जजमेंट घेत असतो नेहमीच बॅट्समनचा, बॅट्समन काय करतो काय नाही करत, आणि ते फलंदाजाच्या मात्र यष्ट्या उडवून दिल्या आणि मात्र विकेटची पतन होते. इथं मात्र अजूनही विचार केला तर चौदाच धावा फक्त धाव फलकावरती लागल्या गेल्यात. अजूनही चौतीस धावांची आवश्यकता असेल आणि शेवटचा षटक मात्र प्रगतीपथावर. मात्र सामना चांगल्या पद्धतीने शिवशंभो संघ मित्र इथं खेळून काढतोय. इथं मात्र निर्धाव चेंडूची सांगता केली जाते. अजूनही तीन चेंडू शिल्लक असतील या षटकातील. चांगली गोलंदाजी नितीनच्या माध्यमातून आपण पाहतोय. आता मात्र टाकलेला चेंडू, चांगला स्पीड, चांगला स्पेस, मात्र इथं मात्र निर्धाव चेंडूची सांगता केली जाते. चांगली गोलंदाजी सातत्याने बॅक टू बॅक डॉट चेंडू नितीनच्या माध्यमातून आपण पाहतोय. इथं मात्र दिशाहीन गोलंदाजी आणि मात्र वाईड, वाईड प्लस वन म्हणजे दोन धावा जरूर स्कोअरमध्ये ऍड होतील. या दोन धावांनी मात्र धावसंख्या पुढे सरसवते. धावसंख्या सिक्स्टीन, सोळा, लॉस ऑफ टू विकेट्स. चांगली गोलंदाजी, दर्जेदार गोलंदाजी. मात्र टीमचा विचार केला, शिवशंभो टीम पूर्ण स्टार खेळाडूंचा भरणा असलेला टीम, जेरी सारखा एक खतरनाक गोलंदाज, तेवढ्या ताकदीचा फलंदाज, आपण शुभम सारखा फलंदाज, बॉल द्यायचा आहे, तेवढ्या ताकदीचा फलंदाज या टीममध्ये शुभम आणि सूर्यासारखा ऑलराऊंडर. ज्या पहिल्या पहिल्या मॅचमध्ये जर विचार केला तर हा संघ बॅकफूटवरती होता, मात्र सूर्यासारखा फलंदाज येतो, चौकार खेचतो आणि त्यानंतर मात्र संघामध्ये चांगली चैतन्य निर्माण करून देण्याचं काम करतो. असं ऑलराऊंडर सूर्या नितीन सुतार एक चांगला भरणा असलेला संघ मात्र चौकार येतोय. चांगली फलंदाजी मात्र पाहतोय आपण आणि मात्र धावसंख्या एकवीस, ट्वेंटी वन.
काय वाईट टाकला बरं.
वाईड आहे का? ओके,
आता एक मिनिट.
एकवीस धावा धावफलकावरती आणि मात्र इथं मॅच नंबर सेकंड राऊंडचा सामना मात्र.